नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या संपूर्ण देशामध्ये एकाच चित्रपटाची चर्चा आहे, ती म्हणजे Chhaava. Chhaava या ऐतिहासिक चित्रपटानं नुकताच बॉक्स ऑफिसवर 300 कोटींचा माइलस्टोन गाठलाय. त्यामुळे सगळ्यांच्या तोंडी सध्या छावाचंच नाव आहे. पण याचबरोबर एक नावसुद्धा चर्चेत आलंय, ते म्हणजे या चित्रपटाचे मराठमोळे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम, कर्तृत्व आपल्यापासून सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्या पलीकडे राजे माणूस म्हणून कसे होते हा एक वेगळा पैलू दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी या चित्रपटातून मांडायचा प्रयत्न केलाय. छावाच्या निमित्ताने कलाकृती मीडियाबरोबर विशेष गप्पा मारताना त्यांनी या चित्रपटाच्या आठवणींना उजाळा दिला. Chhaava हा पहिलाच ऐतिहासिक चित्रपट का करावासा वाटला असं विचारलं असता लक्ष्मण उतेकर म्हणाले, Chhaava चित्रपट अनेक अडचणींचा सामना करून अखेर प्रदर्शित झालाय आणि हे बघताना खूप भरून आलंय आणि खूप समाधान वाटतंय. कारण छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व, त्यांची वीरता, त्यांचा त्याग हा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता देश आणि जगभरात पोचावा हा उद्देश खरं तर हा चित्रपट साकारताना मी मनात ठेवला होता. शिवाय महाराष्ट्राबाहेरही जरी छत्रपती संभाजी महाराज ज्यांना माहीत होते त्यांना कदाचित त्यांच्याबद्दल काही चुकीच्या गोष्टी माहीत होत्या आणि त्यांच्याबद्दलचे गैरसमज पुसायचे होते आणि त्यासाठीच Chhaava हा ऐतिहासिक पट मांडत खरा इतिहास लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न मी केला आहे. एक बाब आवर्जून सांगावीशी वाटते ती म्हणजे ज्यावेळेस लोकांनी हा चित्रपट पाहिला तेव्हा त्यांना आपले राजे काय होते आणि त्यांनी किती पराक्रम करून ठेवला आहे याची खऱ्या अर्थानं जाणीव झाली आणि त्यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमधून मला आणि छावाच्या संपूर्ण टीमलाच त्यांच्या कामाची पोचपावती मिळाली. ज्यांनी Chhaava पाहिला त्यांना हे कळलंच असेल की छत्रपती शंभूराजांची एक वेगळी बाजू या सिनेमाच्या निमित्ताने मांडण्यात आली. त्यामुळेच त्यांचे वेगळे पैलू कसे मांडले यावर बोलताना लक्ष्मण उतेकर म्हणाले, इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात किंवा थोर इतिहासकारांनी लिहून ठेवलेले राजांचे पराक्रम अक्षर स्वरूपामध्ये ज्यावेळेस आपण वाचतो पण त्या अक्षरांच्या मागे नेमकं काय दडलं होतं याचा विचार करत नाही. छत्रपती संभाजी महाराज एक माणूस म्हणून कसे होते हे कधी आपल्या डोक्यात आलं नसेल. त्यामुळे मित्र, पती, मुलगा या सगळ्या नात्यात शंभूराजे नेमके कसे होते हे सिनेमॅटिक पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न मी Chhaava या सिनेमात केलाय. छत्रपती संभाजी महाराज एक असामान्य व्यक्तिमत्व होतं आणि योद्धा, कीर्तिमान राजा या पलीकडील राजे मला दाखवायचे होते. शिवाय पत्नी आणि मैत्रीण हे नातं संभाजी महाराजांनी ज्या महाराणी येसुबाईंबरोबर पाळलं होतं, मानलं होतं, ते नेमकं कसं होतं, त्यांचे विचार एकमेकांशी कसे जुळत होते, त्यांच्या मनातल्या भावना एकमेकांशी न बोलता त्यांना कशा कळत होत्या याचाही विचार करून काही प्रसंग मी लिहिले आहेत आणि तसेच ते चित्रितही केले आहेत. छत्रपती शिवरायांचं अस्तित्व एका वेगळ्या पद्धतीनं मांडण्याच्या प्रयोगाबद्दल बोलताना लक्ष्मण उतेकर म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की त्यांचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. मग शिवरायांचं अस्तित्व एका वेगळ्या पद्धतीनं कसं मांडता येईल याचा विचार करत केवळ त्यांचा आवाज हा शंभू महाराजांना क्षणोक्षणी ऐकू येतो, ही एक निराळी पद्धती छावाच्या निमित्ताने आम्ही पहिल्यांदाच दाखवायचा प्रयत्न केला. शिवाय संभाजी महाराज 2 वर्षांचे असताना त्यांच्या आईचं निधन झालं आणि त्यामुळे आपली आई नेमकी कशी दिसत असेल हे देखील त्यांना ठाऊक नव्हतं. त्यामुळे ते कायम आपल्या आईच्या शोधात कसे असतील हे दाखवण्यासाठी आम्ही बालपणी ते रडत आपल्या आईचा शोध घेत असतात, पण त्यांना जरी आईसाहेब भेटल्या नसल्या तरी आबासाहेब म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कायम त्यांच्याबरोबर आहेत हा विचार वेगळ्या पद्धतीने कसा वाटला असेल हे दाखवण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत छावा एका वेगळ्या धाटणीचा चित्रपट असावा हाच प्रयत्न दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी केला आणि त्यांचा हा प्रयत्न जवळपास यशस्वी सुद्धा झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही जर का छावा अजूनही पाहिला नसेल तर तो आपल्या मुलांना घेऊन थिएटरमध्येच जाऊन नक्की बघा, कारण या सिनेमामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा माहीत नसलेला आणि बऱ्यापैकी आपल्यासमोर खऱ्या सत्यघटना आलेला जो काही इतिहास दाखवलेला आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोचावा यासाठी आज तो सगळ्यांनीच बघणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.